Hello, welcome back to my channel. तर मी मिनल तुमच्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. I hope सगळे मजेत असाल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेलीच आहे. तर आजचा टॉपिक असा आहे की मी माझी देवपूजा म्हणा, डेली रुटीन म्हणा, तुम्हाला खूप छान आवडतात माझ्या व्हिडिओ. तर आज मी तुमच्यासोबत जे गज हाती आहेत, म्हणजे गजलक्ष्मी यांना म्हणू शकतात तुम्ही, तर यांबद्दल मी थोडीशी माहिती सांगणार आहे आणि यांची देवघरामध्ये स्थापना कशी करायची आणि स्थापना करण्याच्या अगोदर त्यांचा अभिषेक आणि त्यांची थोडीशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या गजलक्ष्मी मी आमच्या इथून मार्केटमधून, म्हणजे आमच्या इथे जो सराफ बाजार आहे तिथे म्हणजे पूर्ण सोने चांदीच्या वस्तू किंवा सराफ बाजारामध्ये तांब्या पितळाच्या मूर्त्या किंवा भांडी सगळं मिळतात तिथे सराफ बाजारामध्ये. तर अशा दोन मी गजलक्ष्मी आणलेल्या होत्या. तर या गजलक्ष्मी आपल्या घरामध्ये असल्या, गजलक्ष्मी या लक्ष्मीचे अगदी प्रिय म्हणजे लक्ष्मीचं वाहन आहे. त्यामुळे गजलक्ष्मी आपल्या घरात असल्याने कोणत्याही गोष्टींना अडचण येत नाही किंवा आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता भासत नाही. त्यासाठी आपण ही गजलक्ष्मी देवघरामध्ये आपण स्थापन करू शकतो. तर त्याचीच आज व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि हो, लाईक शेअर कमेंट देखील करा. तर व्हिडिओला आता सुरुवात करते आहे. यांच्याबद्दल थोडीशी अशी माहिती तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे.
तर हे जे दोन हत्ती आहेत हे पितळेचे आहे. तुम्ही चांदीचे सुद्धा देवघरामध्ये स्थापन करू शकता. तर मी हे पितळेचे पूर्ण भरीव असे दोन गजलक्ष्मी आणलेल्या आहेत आणि या गजलक्ष्मी माता लक्ष्मीचे वाहन आहे. आणि हो, तर हे जे गजलक्ष्मी आहे ते समृद्धी आणि विपुलतेचे प्रतीक मानलं जातं. गजलक्ष्मीच्या प्रतिमेत लक्ष्मीच्या पाठीशी असलेले हत्ती शक्ती, बुद्धी, संपत्ती आणि प्रजनन क्षमता दर्शवतात. हे सर्व देवींशी संबंधित आशीर्वाद आहे. आणि हो, हे हत्ती तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मंगळवारी किंवा शुक्रवारी याची स्थापना करू शकतात. तुमच्या घरामध्ये 7 पिवळ्या कवड्या, लक्ष्मीची मूर्ती, हे गज हत्ती, त्यानंतर श्रीयंत्र किंवा कमळगट्ट्याची माळ, ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या देवघरात असेल तर अगदी शुभ आणि खूप शक्तिशाली मानू शकतात. किंवा जे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची आपण जशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करतो तसंच आपल्याला इतर वेळी रोजच्या रोज देखील आपण याची पूजा करू शकतो. पण मला माहिती आहे की आपण रोज याची पूजा करायला म्हणजे कोणाकोणाला जमत नसेल तर त्यांनी मंगळवारी किंवा शुक्रवारी याची पूजा करू शकतात. श्री सुक्तमाचं पठण करून तुम्ही याचं अभिषेक करू शकतात. तर सगळ्यात आधी हे जे गज हाती आहेत तुम्ही जेव्हा घरामध्ये आणतात त्यानंतर याची आपल्याला शुद्ध पाण्याने, शुद्ध जलाने आपल्याला याची अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर त्यावर आपल्याला परत एकदा दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही श्री सुक्तमाचं पठण देखील करू शकतात किंवा मग नित्यसेवाच्या पुस्तकामधनं तुम्ही मंत्राचा जप देखील करू शकतात. तर हे हत्ती हे आपल्या प्रिय माता लक्ष्मीचं अगदी प्रिय असे मानले जातात. आपल्या घरामध्ये जर हे गजलक्ष्मी असेल तर गजलक्ष्मी हे नाव गज आणि हत्ती आणि लक्ष्मी यांना एकत्र करते, जे देवी आणि शक्तिशाली प्राण्यांशी तिचा संबंध अधोरेखित करते. म्हणजे सगळ्यात शक्तिशाली जे प्राणी आहेत त्यांपैकी एक जो म्हणजे हत्ती, याची आपण पूजा देखील करतो. आणि हो, दिवाळीच्या दिवशी गजलक्ष्मी घेतलेले खूप चांगले असतात. आणि आमच्या इथे तर इतरांनी जर आपल्याला गिफ्ट केले, गजलक्ष्मी जर आपल्याला कोणी इतरांनी गिफ्ट केले तर खूप चांगलं असतं. तर हे जे गजलक्ष्मी आहेत ते माझ्या मम्मीने मला दिवाळीमध्ये गिफ्ट केले होते. तर हे अगदी भरीव आहे आणि हे पितळ्याचे घेतलेले होते. तर यांची प्राईज 1500 होती. तर मी 1000 रुपयापर्यंत ह्या दोन गजलक्ष्मी आणलेल्या आहेत. आणि हो, अभिषेक करताना आपल्याला श्री सुक्तमाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपण मंत्राचा जपसुद्धा करू शकतो. त्यानंतर कोणत्याही पूजामध्ये किंवा पूजा आपल्या घरामध्ये जी कोणती पूजा करतो त्यावेळीसुद्धा आपण यांची पूजेच्या वेळेस आपण हे गज हाती आपण तिथे ठेवू शकतो. यांचीसुद्धा पूजा केल्याने खूप चांगलं असतं. तर हे जे माझे गजलक्ष्मी आहेत तर हे पितळेचे आहे आणि यावरती पूर्ण पाठीवरती पूर्ण म्हणजे एका बाजूने लक्ष्मी आणि एका बाजूने गणपती असं दोन पूर्ण कोरीव असं काम केलेलं आहेत. आणि यावरती पूर्ण कोरीव डिझाईन देखील आहे हत्तींवरती. आणि ही जी हत्तीची सोंड आहे ती वरच्या दिशेलाच पाहिजे, वरच्या दिशेलाच हत्तीचं सोंड वरतीच पाहिजे. आणि हो, हत्तीचे जे पाय आहेत ते पुढे चालताना असले पाहिजे, थांबलेले किंवा स्थिर असे हे पाय आपल्याला नको नसलेले पाहिजे. यांचे जे पाय आहे हे चालतानाच पाहिजे. जसं आपला डावा जो पाय आहे, उजवा जो पाय आहे तो पुढे पाहिजे आणि डावा हा पाठीमागे चालण्यासारखे ह्या प्रतिमा आपल्याला मूर्ती आपल्याला आणायची आहेत. तर गजलक्ष्मीची पूजा संपत्ती, समृद्धी आणि एकूण कल्याणासाठी केली जाते. विशेषतः दिवाळीसारख्या सणांमध्ये किंवा शुक्रवारच्या दिवशी तुम्ही यांची स्थापना करू शकता. स्थापना करण्या अगोदर तुम्हाला छान असा दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे, आसन घ्यायचं आहे, त्यावरती दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून आपल्याला हे दोन्ही हत्तींची पूजा करायची आहे. अभिषेक केल्यानंतर फुलांनी छान वर्षाव करून घेतलेला आहे. फुलं वाहिले तरीही चालतात. त्यानंतर तुम्ही यावरती आपलं जे अष्टगंध आहेत, अष्टगंध लावून घ्यायचा आहे. हळदी कुंकुवाने त्यांचा छान पूजा करून घ्यायची आहेत.
जर घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल, घरामध्ये नेहमीच पैशाची कमतरता देखील भासत असेल तर तुम्ही हत्तीच्या मूर्ती घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. असं मानलं जातं की घरामध्ये जेव्हा आपण कोणता एखादी देवीचा जो फोटो असतो, जेव्हा माता लक्ष्मीचा, जेव्हा आपण दिवाळीच्या वेळेस जी माता लक्ष्मीचा फोटोची पूजा करतो त्या फोटोमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर दोन्ही बाजूने देवीच्या असे दोन गजहाती असतात, गजलक्ष्मी ज्यांना म्हणतात. तर या गजलक्ष्मी आपण जर घरामध्ये ठेवल्या, आपल्या घरामध्ये संपत्तीची कमतरता तर पडत नाही. इतर आपल्या घरामध्ये जे काही निगेटिव्हिटी असते, काही निगेटिव्ह एनर्जी असते, तीसुद्धा आपल्या घरातून दूर निघून जाते. आणि नेहमी तुम्ही जी हत्तीची सोंड बघितली असेल तर ती वरच्या दिशेलाच पाहिजे. नेहमी हत्तीच्या सोंडीमधनं जे पाण्याचा जो वर्षाव होत असतो तसाच आपल्या घरामध्ये पैशाचा इतर कोणत्याही गोष्टीची कमतरता देखील भासत नाही. आणि घेताना देखील तुम्ही हत्तीची जी सोंड आहे ती वरच्या दिशेलाच पाहिजे आणि हत्तीचा जो पाय आहे तर चालतानाच अशी ही मूर्ती आपल्याला घरामध्ये आणायची आहे. त्याची छान अशी पूजा वगैरे करून घ्यायची आहे. देवघरामध्ये देखील ठेवताना देवघरामध्ये जर तुम्ही स्थापना करत असाल, देवघरामध्ये या मूर्ती कशा ठेवायच्या, कोणत्या दिशेला ठेवायच्या तर ते पुढे दाखवणार आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, इतरांसोबत शेअर करा. नेहमी देवघरात जेव्हा आपण हत्तीची गजलक्ष्मीची स्थापना करतो त्यावेळेस हत्तीची जी सोंड आहे, हत्तीचं जे तोंड आहे ते आपल्या म्हणजे देव जसे बसवले आहेत त्याच दिशेने आपल्याला आपल्याकडे तोंड आलं पाहिजे. आणि हो, आपल्याकडे त्यांचं चेहरा आपल्याकडे असला पाहिजे. आणि हो, ठेवताना नेहमी थोडंसं तिरपे करून ठेवायचे, एकदम सरळ किंवा एकमेकांकडे बघताना असं ठेवायचं नाही आहेत, थोडेसं तिरपे ठेवायचे आहेत. आणि हो, ठेवल्यानंतर त्यांची छान अशी पूजा करून घ्यायची आहेत. एखादी देवीची आरती म्हणायची आहेत, अगरबत्ती लावून धूप दीप लावून छान अशी पूजा करून घ्यायची आहेत. आणि अशा पद्धतीने आपण जेव्हा स्थापना करतो त्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये आपले जे शुक्रवारी किंवा दिवाळीच्या वेळेस आपण याची छान पूजा करायची आहेत, श्री सुक्तमाचं पठण करायचं आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये आपल्या गजलक्ष्मीची स्थापना करायची आहे. दोन हत्ती आपल्या घरामध्ये देवघरामध्ये नक्कीच तुम्ही स्थापन करू शकतात. आणि हो, कशी वाटली माहिती मला ते सुद्धा कमेंट करून सांगा. त्याचबरोबर माझी देवपूजासुद्धा कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.